अंबानीच्या पोराच्या लग्नाला झुकरबर्गपासून ते बिल गेट्सपर्यंत सगळ्यांनी हजेरी लावली. गेले 4 दिवसापासून कोणतंही सोशल मीडिया खोललं तर एका डान्ससाठी 50 कोटी घेतलेली रिहाना येते, नाहीतर बॉलिवूडमधल्या मोठमोठ्या हिरोईनी चिंकी बबलीसारख्या नवरीवर फुलं फेकताना दिसत आहेत. या लग्नाला तब्बल 1000 कोटी रुपये खर्च झाले म्हणतात. पण आपल्याला काय, आज ज्याच्याकडे पैसा आहे तो उडवतोय, आपण आपलं काम करायचं. पण नाही, आज मी तुम्हाला अंबानीच्या लग्नाबद्दल नाही तर साऱ्या देशात होणाऱ्या लग्नांच्या बिझनेसबद्दल माहिती सांगणार आहे. आणि येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला तुमचा एखादा बिझनेस सुरू करायचा विचार असला तर मी व्हिडिओत जो डेटा सांगणार आहे त्यातून एखादा निवडला तर 100 नाही 1000% तो चालेल म्हणजे चालेलच. चला तर मग पाहूयात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. नोव्हेंबर 2022 ते फेब्रुवारी 2023 या फक्त 4 महिन्याच्या काळात भारतात 32 लाख लग्न झालेत आणि तुमचा विश्वास बसणार नाही, या लग्नात तब्बल 3.75 लाख करोड रुपयांचा व्यवहार झाला आहे. आणि येणाऱ्या या लग्नाच्या सीझनमध्ये 13,000 करोड रुपयांची उलाढाल होण्याचे अनुमान लावले जात आहे. देशातील टॉपचा बिझनेस एनर्जीचा आहे, त्यानंतर बँकिंग आणि इन्शुरन्स, आता त्याच्या पाठोपाठ आपला लग्नाचा बिझनेस आला आहे. या लग्नाच्या बिझनेसने स्टील, गाड्यांच्या बिझनेसला सुद्धा मागं टाकलं आहे. हा लग्नाचा बिझनेस म्हणजे फक्त जेवण, मंडप आणि दागिने नाही, तर त्यात 13 ते 15 वेगवेगळ्या गोष्टींचा किंवा सर्व्हिसेसचा वाटा आहे. जेवणाची किंवा केटरिंगच्या सर्व्हिसचा 30% वाटा आहे, तर गिफ्टचा 10%, डेकोरेशन 14, इव्हेंट प्लॅनिंग 12, लॉजिस्टिक म्हणजे वस्तूची ने आण करण्याची सर्व्हिस त्याचा 9%, हनीमून 8%, फोटोग्राफी 3%, मेकअप 3% आणि आमंत्रणाचा सुद्धा 2% वाटा या बिझनेसमध्ये आहे. या लग्नाच्या सीझनमध्ये 60,000 करोड रुपयांचे नुसते दागिने केले जातात आणि सोबत 10,000 करोड रुपयांचे कपडे घेतले जातात, तर 5,000 करोड रुपयांचे हॉटेल बुक होतात. बाकी लग्न जुळवणाऱ्या संस्था किती कमवत असतील याचा विचारच करायला नको. आपल्या देशात 30 करोड कुटुंब आहेत, पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यातील फक्त 3% कुटुंबाकडे म्हणजे 3 करोड कुटुंबाकडे इसेन्शियल गोष्टी सोडून इतर कामांसाठी पैसे खर्च करण्याची ताकद आहे. ब्लूम व्हेंचर्सच्या इंडस व्हॅली रिपोर्टनुसार भारतात 3 प्रकारचे लोक राहतात, म्हणजे 3 वेगवेगळे प्रकारचे भारत आहेत. एक भारत टॉप 1%मध्ये आहे, दुसरा 10% आहे आणि बाकी राहिलेला तिसरा भारत आहे. मग जर तुम्हाला एक सक्सेसफुल बिझनेस चालवायचा असेल तर टॉप 10ला टार्गेट करा आणि त्याहूनही चांगला चालवायचा असेल तर टॉप 1%ला टार्गेट करा. आता हे टॉप 1%मधले लोक महागड्या गाड्या, घरं यांच्यावरून तर ओळखतील, पण टॉप 10मधले लोक ओळखायचे तरी कसे? यासाठी आपल्या पंतप्रधानांच्या अंडर एक इकॉनॉमिकल ॲडवायझरी काउन्सिल आहे, जी की पंतप्रधानांना कोणताही निर्णय घेण्याआधी आर्थिक बाजूचा सल्ला देत असते. त्या कमिटीने एक रिपोर्ट पब्लिश केला, त्यात त्या 10% लोकांची डेफिनेशन सांगताना म्हटलंय की जर तुम्ही महिन्याला फक्त 25,000 रुपये कमवत असाल तर तुम्ही देशातील 10% श्रीमंतात गणले जातात. मला तर या रिपोर्टबाबत शंका आहे, कारण जर फक्त 25,000 रुपये मंथली इन्कम 10% लोकांची आहे तर मग बाकीच्यांची किती असेल? यावरूनच लक्षात येतं की आपल्या देशात गरिबीचा किती मोठा प्रॉब्लेम आहे. बरं जाऊ द्या, तो रिपोर्ट सोडा, आपण दुसरा बघू. वर्ल्ड इनइक्वॅलिटी रिपोर्टनुसार तुमचे 1 लाख रुपये मंथली इन्कम असेल तर तुम्ही 10% आहात. तर आपल्याला याच 10% लोकांना टार्गेट करायचं आहे. बाकी 1% विचारता तर त्यांचं लय अवघड आहे, ते घर 100-100 करोड रुपयांचं घेतात. नुकतंच दिल्लीमध्ये DLF housing कंपनीने एक अपार्टमेंट बांधलं होतं, त्यात 1133 घरं होती. प्रत्येक घराची किंमत होती 7 करोड रुपये. मग आता हिशोब लावा किती घरं किती दिवसात विकली असतील. 1 महिना, 2 महिने, 3 महिने नाही, 3 दिवस. होय, फक्त 3 दिवसात म्हणजे 72 तासात 7200 करोड रुपयांची घरं DLFने विकली.
7,200 crore is what you've raised in your new project in less than 72 hours.
That is correct.
बघा, म्हणजे या उदाहरणावरून टॉप 1% लोकांची खर्च करण्याची ताकद तुमच्या लक्षात येईल आणि त्यांना सुविधाही किती टॉपच्या लागतील हे पण. आपण टॉप टॉपचे तर पाहिले, आता बाकीचे पण काय पैसे खर्च करण्यात मागं नाहीत. एका स्टडीनुसार एखादं कुटुंब जेवढं वर्षात कमवतं त्याच्यापेक्षा 6 पटीने जास्त खर्च त्याच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नात करतं. यात अजून थोडं डिटेल पाहिलं तर लक्षात येतं की त्या कुटुंबाच्या संपूर्ण आयुष्यातील कमाईमधून 20% तर त्याच्या मुलांच्या लग्नातच जातात. गेल्या 15 वर्षापूर्वी हा खर्च कमी होता, कारण तेव्हा लग्न म्हणजे बस्ता, सुपारी, हळद आणि लग्न एवढंच होतं. पण आता लग्नाच्या नवनवीन पद्धती यायला लागल्यात. सध्या प्री वेडिंग खूप चर्चेत आहे. बॉलिवूडलाही मागं टाकतील अशा क्वालिटीचे गाणे सध्या या लग्नात बनवायला लागलेत. आता क्वालिटी द्यायची म्हटल्यावर पैसा तर लागणारच आहे ना. पण कधी विचार केलाय का की लोक कर्ज काढून मोठमोठे लग्न का करीत असतील? तुम्ही म्हणाल की आपली संस्कृती आहे किंवा पिढीपार चालत आलंय, लग्न छोटं केलं तर समाज काय म्हणाल या भीतीने सुद्धा. पण नाही, या सगळ्यांची लिंक मानवाच्या उत्क्रांतीपासून चालत आली आहे आणि यालाच स्टेटस सिग्नलिंग म्हणतात. आपण आपल्या आसपास पाहिलं की लक्षात येतं की माणसं आपल्या बरोबरीच्या लोकांची कॉपी करत असतात. समजा दोघं मित्र आहेत आणि दोघांकडे जवळपास सारखी संपत्ती आहे. त्यातल्या एकाने त्याच्या मुलाचं लग्न एकदम दणक्यात केलं तर दुसरा कसा काय मागं राहील, तोही तेवढंच लग्न करण्याचे नक्की प्रयत्न करेल. तसंच अश्मयुगात सुद्धा होतं. ज्या माणसाचा चांगला ग्रुप असायचा तो सुखी राहायचा, कारण रोज शिकार व्हायची. तसंच सध्याचं गणित आहे, काहीच वेगळं नाही आहे. विराट आणि अनुष्काने जसं लग्न केलंय तसं बॉलिवूडमधील कित्येक लग्न सेम टू सेम दिसलीत. हा सगळा मानवांच्या विचारांचा खेळ आहे. आता तुम्ही ठरवा की तुमच्या मुला मुलीचं लग्न कसे करायचे. आणि हो, येणाऱ्या काही दिवसात ज्यांना पैसे कमवायचे आहेत त्यांच्यासाठी मी व्हिडिओत भरपूर गोष्टी सांगितल्या आहेत. अजून एक सांगतो, तुम्ही सुटकेससुद्धा बनवू शकता, कारण एका नवरीसोबत 3 ते 4 सुटकेस तर नक्कीच जातात. सुटकेस थोडं लो प्रोफाईल वाटत असलं तरी पैसा मात्र बक्कळ आहे, हे लक्षात ठेवा. आणि तुमच्याकडे अजून कोणता बिझनेस आयडिया असेल तर कॉमेंटमध्ये त्याची चर्चा सविस्तर करू. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.